माझ्यासाठी कुठला थेरपिस्ट योग्य आहे हे कसं कळणार? नो वरीज, मी सांगते. पहिली गोष्ट म्हणजे थेरपिस्टचं ट्रेनिंग आणि शिक्षण. आपण ऑलरेडी याबद्दल बोललेलो आहोत. दुसरी गोष्ट, प्रॅक्टिकल गोष्टी. फी, वेळ, उपलब्धता, ऑनलाईन प्रेफरेबल आहे की ऑफलाईन आहे, यापैकी तुम्हाला काय सुटेबल आहे याचा विचार करा. तिसरी गोष्ट, तुम्हाला काय वाटतं, काय महत्वाचं आहे? थेरपिस्टची भाषा, तिचं कल्चर किंवा तिचं जेंडर, या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला वाटत असेल तुम्हाला मॅटर करतात तर त्या महत्वाच्या आहेत. थेरपिस्टचं स्पेशलायझेशन सुद्धा कधी कधी महत्वाचं असू शकतं, जसं की चाइल्ड काउन्सिलिंग आहे किंवा ग्रीफ काउन्सिलिंग आहे. सो तुम्ही बघा तुमच्या गरजेनुसार स्पेशलायझेशन आहे का. चौथी गोष्ट सगळ्यात महत्वाची माझ्या मते, वाईब चेक. तुम्ही जेव्हा थेरपिस्ट बरोबर आहात तेव्हा तुम्हाला सुरक्षित वाटतंय का? तुम्हाला थेरपिस्ट बरोबर मनमोकळं बोलता येईल असं वाटतं का? तुम्ही तुमच्या मनातल्या गुंतागुंतीच्या भावना शेअर केल्यावर तुम्हाला स्वीकार मिळतोय, कुठलीही जजमेंट होत नाहीये असं वाटतंय का? या सगळ्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. थेरपिस्टचं आणि तुमचं कनेक्शन हा तुमच्या मेंटल हेल्थच्या प्रवासामधला खूप महत्वाचा टप्पा आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा विचार करा आणि मगच निर्णय घ्या. अशा थेरपी संदर्भातल्या अजून अनेक गोष्टी बोलण्यासाठी आपण भेटणार आहोत. Stay tuned, like, comment, follow and share. Thank you.